माझ्या सगळ्या भावांना बंधूंना जय मार्कंडे मानाचा. आता मगाशी इथं स्टेजवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आपले अजय पूर्णम सर, अमर एकलदेवी, आपला बडगंजी साहेब, योगेशजी, आपले सर्वदे साहेब, अध्यक्ष साहेब तर आहेत अजय, अविनाश सर आणि आपले जे पी, सगळ्यांचा मी स्वागत करतो. आज मला इथं कार्यक्रमाला तुम्ही बोलवलात आणि तुमची एवढी सगळ्या पोरांची जोश बघून मला खूप बरं वाटलं. आदर्श प्रतिष्ठान खरंच खूप सुंदर काम करतंय. तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो छोटीशी, मी पण तुमच्यासारखं छोटं छोटं होतो एवढंच लहान. मंडळ हे कशाला स्थापना केलं जाते माहिती आहे का? जीवनात आपण घरात मोठे होतो, लहानपणी मित्रात खेळतो, आपल्याला मॅनेजमेंट सिस्टम म्हणजे जीवनात संघर्ष करायचा असेल एखाद्या ह्यासाठी मंडळच्या स्वरूपात लोक एकत्रित येतात. आपल्याला जसं लोकमान्य टिळकांनी समाजात स्वतंत्रासाठी गणपती स्थापना केली होती त्यांनी गुपित बैठकीसाठी. मंडळ हे एखाद्या मंडळाचं तुम्ही मीटिंग घेता, कार्यक्रम करता, ह्याच्या मागचा उद्देश काय असते? दहा घरातले दहा माणसं असतील, आपले प्रत्येकाचं एकमेकाचं अडीअडचण आपल्या एकमेकाला कळतंय, एकमेकासोबत मिळून असतो. बाबा हा अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, मंडळ चालवण्यासाठी खर्च असतो, बरं त्याला काय काय लागतंय, ही सगळी प्लॅनिंग जवळपास मागील सहा महिन्यापासून तुम्ही करत असाल. बाबा रक्षाबंधन येत आहे, त्याच्यासाठी मला हे डीजे आणायचं आहे, बाबा हे कार्यक्रम घ्यायचा आहे, त्यासाठी एवढे पैसे लागतील, हे अध्यक्ष लागेल. तुम्ही एखादं मंडळ मोठं करू शकता म्हणजे इथं जमलेला प्रत्येक माणूस स्वतःला सगळ्यात मोठा व्यापारी बनवू शकतो. एक लक्षात ठेवा, कारण एखादं मंडळ चालवणं जोक नाही. दहा घरी जाऊन न लाजता आपण वर्गणी जमा करणे किंवा कामाला जाऊन आपण त्यात आपले दोन रुपये इन्व्हेस्टमेंट करणे, एकमेकांना अडीअडचणीसाठी आपण सोबत उभारणे, प्रत्येकाच्या सुखदुःखात राहणे. बाबा तू कुठे राहतो? बाबा मी असंच आदर्श प्रतिष्ठानचं कार्य करताय, असं स्वाभिमानानं माणूस सांगताय. आणि तुम्हाला पण जे रक्षाबंधन की तुम्ही सांगू शकता, अरे आमच्या मंडळाचं एवढं सुंदर मिरवणूक झालं. फक्त हा मिरवणूकच नाही तर समाजात एकत्रित कसं राहायला पाहिजे आणि कसं पुढे गेलं पाहिजे त्याच्यासाठी संघटना ही खूप महत्वाची असते. आणि तुमची संघटना खरंच खूप सुंदर आहे आणि मला बघूनही बरं वाटलं. आणि मार्कंडेय जयंती आपण दरवेळेस करतोच, पण परंपरानुसार नारळी पौर्णिमाला आपलं देवाचं रथ निघतंय, त्या दिवशी समाजातील आपले प्रत्येक लोक इतर समाजाचे सगळेजण कुठल्याही गावाला असतील तर त्या दिवशी वेळ काढून सुट्टी काढून आपल्या देवाच्या रथोत्सवासाठी एकत्र येतात आणि आपली जी ताकद आहे, आपली जी परंपरा आहे ते लोकांना दाखवण्यासाठी आपण एकत्र येतो. तसंच तुम्ही ही पिढी समाजात भविष्यात आपण जसं जयंती करतो तसंच आपल्या प्रत्येक माणसाला आपल्या देवाचा संस्कार काय आहेत, आपली संस्कृती काय आहे, आपण काय केलं पाहिजे, काय वागलं पाहिजे, ते एकमेकांशी चर्चा केलं पाहिजे. आपण जयंती करतो, जयंती म्हणजे काय बाबा चला मिरवणूक काढलो, हे काढलो, हा भाग नाही आहे. त्यासोबत आपल्या देवाचे संस्कार काय होते, आपण काय केलं पाहिजे बाबा. आज आपली यंग पिढी आहे, बिडी घरकुल म्हणजे कामगारांचा वसाल असं ओळखलं जात आहे. ऍक्च्युली आपण कामगार म्हणून नाही, आपण व्यापारी आहोत. आपल्या डोक्यात बिनवलं गेलेलं आहे बाबा तू कामगार आहे, कामगार आहे, कामगार आहे म्हणून. एखादा व्यक्ती इथं जमलेला प्रत्येक कार्यकर्ता तर दहा हजार रुपये त्याच्या खिशात आता इथं सगळे पोरं मोबाईल लोनवर काढले असतील, गाडी काढली असतील लाख दीड लाख रुपये, किंवा हेच लाख दीड लाख रुपये तुम्ही छोटंसं रोडवर दुकान टाकू शकता, भाजी विकू शकता, पाच पंचवीस हजार भरून तुम्ही रिक्षा काढू शकता. मी एमआयडीसीत काम केलंय, गडी खाता केलंय, कांडी मशीन केलंय, काय गॅरेज रिपेअर केलंय, बॅगा विकलेत सायकलवर. म्हणजे कधी मी थांबलो नाही. जीवनात पुढे जाण्यासाठी सतत संघर्ष करावा लागतोय, अनेक अडचणी येते, पडायचं, उठायचं, पडायचं आणि स्वतःला कधी कमजोर समजायचं नाही. कोण कोणाचा मालक नसतो. देवानं सगळ्यांना एवढंच पोट दिलंय. त्यांनी एक करोड जरी कमवलं तर एवढंच खाणार आहे, त्यांनी आठ हजार जरी कमवलं तर त्यांनी पण एवढंच खात आहे. त्यासाठी कधी कोणाला घाबरायचं नाही, त्याच्याकडे काय आहे, याच्याकडे आहे. सगळ्यांना देवानं पोट एवढंच दिलंय. त्यासाठी कुठल्याच गोष्टीचं चिंता करायचं नाही. आपल्याकडे आपण करोडो रुपये जरी कमवलं तर एवढंच खाणार, एवढंच जरी एक पाच दहा हजार कमवलं तरी एवढंच खाणार आहे. त्यासाठी धंद्यासाठी मेहनत करायची. तुम्ही जे करणार आहे धंदा करण्याचा प्रयत्न करा. कामगार हे वृत्ती डोक्यातनं काढा. आणि सर्वात मोठी गोष्ट काय आहे, व्यसनापासून दूर राहा. आम्ही व्यसन केले, आम्ही जुगार खेळले, आम्ही सगळे लफडे केले, त्या सगळ्यांमध्ये राहिल्यामुळे आम्हाला चांगलं वाईट कळतंय. त्या सगळ्या गोष्टीत राहिल्यामुळे चांगलं वाईट कळत आहे. आज काही लोक म्हणतात अरे ते असं आहे तसं आहे, आमच्यावर अन्याय झाल्यावर आम्ही समोरच्यांना उत्तर देणार ना, का देणार नाही? देवाच्या हातात हत्यार आहे, आपल्या अंगात रक्त आहे का नाही? मीठ खाल्लं का नाही आपण? आपल्याला एखादा उद्धट बोलत असेल तर का बरं सहन करायचं आपण, भले तो आपला घरचा असो किंवा बाहेरचा असो. असा अनेक संघर्ष आपल्या होत असलेले अन्याय, त्याला विरोध करण्यासाठी विरोध करत करत आज इथपर्यंत आलोय. आज इथपर्यंत आलो म्हणण्यासाठी, मी इथपर्यंत येण्यासाठी आपल्या समाजातले प्रत्येकाने मला सहकार्य केले, प्रत्येकाने माझ्या बाजूशी उभं राहिले. माझं तळमळ एकच आहे की बाबा माझ्या समाजातले लोक जे आज आपण पर बाहेर राज्यातनं आपण इथं करून खायला आलो, आपले आजोबा लोक, आपले वडीलधारी लोक जे आहेत ना, ते इथं आल्यावर आपल्याला येताना ते कामासहित आले इथं, फक्त येऊन काम सोबत राहिलेले नाहीत. ते येताना हातमाग घेऊन आले, त्यांच्यासोबत चार जणांना काम दिले. ते व्यापारी होते. इथलं काम सोलापूरचं जागतिक लेवलला नेले.
त्या लोकांनी हॉस्पिटल बांधलं, त्या लोकांनी शिक्षण संस्थे उभा केले, त्या लोकांनी बाबा म्हणजे जीवनात आवश्यक जे गोष्टी आहेत त्या लोकांनी स्मशानभूमीसाठी जमीन विकत घेतले, त्या लोकांनी आपले मंदिर घेतले, बाबा देवस्थान कुठं असलं पाहिजे, म्हणजे येणाऱ्या पिढीसाठी भविष्यात ते लोक कुठं गेलं नाही पाहिजे, त्यासाठी हे सगळं करून आपले आजोबा पंजोबा लोक आपल्यासाठी हे सगळं करून गेले. आपण इथल्या हजारो लोकांना रोजीरोटी देत होतो, आपण स्वतः रोजीरोटी उत्पन्न करत होतो, आपण अनेकांचे घर चालवत होतो. आपल्याला जी वस्तू लागे, या सोलापूरची ओळख जी कुठली असेल तर ती टावेल आणि चादरमुळे आहे. त्याच्यासाठी आपल्या सगळ्या लोकांनी, आजोबा पंजोबा लोकांनी मेहनत करून इथपर्यंत आणलंय. कालांतरानुसार आपला समाज मागं पडत गेला. त्याच्या मागचं कारण काय? बाबा आपल्या भागात आपण खूप संघटित होतो, ताकदवर होतो, आपले बँका होते, मिल्स होते, सगळ्या गोष्टी होते. हळूहळू षडयंत्र करून आपल्याला संपवलं गेले. ते कसं संपवलंय? आपल्या लोकांना दारूची सवय लावले, आपल्या लोकांना मटक्याची सवय लावले, आपल्याला जुगारची सवय आहे. आताचं कुठलं पोरगं, मी बी लहान असताना काय करायचं, दोन नंबर धंदा करू, दुसरं काही विचारच येत नव्हतं डोक्यात, कारण आपल्या अवतीभोवती सगळे दोन नंबर धंदे आहेत. दोन नंबर धंदे, जुगार, मटका, ह्याच्यानं कोणाचं घर मोठं होत नाही. एखाद्या समाजाला बर्बाद करायचं असेल तर तिथं तुम्ही दोन नंबर धंदे चालवा, ते समाज आपोआप बर्बाद होतो. आणि आडम मास्तर असू दे किंवा मी त्यांचं नाव घेत नाही, आडम मास्तर सारखा नेता नाही, जगातला सगळ्यात मोठा तीस हजार घरकुल बांधून देणं म्हणजे जोक नाही. पण त्या लोकांनी किंवा राजकीय लोकांनी आपल्या डोक्यात बिनबिनवलंय, बाबा तू कामगार आहे, कामगार आहे, कामगार आहे. आणि आपल्या लोकांनी मी कामगार आहे, जाऊ दे, कामाला जातो येतो, सात आठ हजार रुपये मी घर चालवतो, ह्या उद्देश असे हे डोक्यात बसलेलं आहे. तुम्ही हे सगळं डोक्यातनं काढून आदर्श प्रतिष्ठान मला वाटतंय तीनशे पासष्ट दिवसात एकवीस लोकांना व्यापारी करावं अशी माझी इच्छा आहे. आणि व्यापार करण्यासाठी फक्त डेअरिंग लागते, डेअरिंग आणि भांडवल दहा हजार वीस हजार मध्ये बी धंदा सुरू होत आहे. त्यासाठी माझी इच्छा आहे आदर्श प्रतिष्ठाननं सोलापुरातलं पहिला रेकॉर्ड बाबा त्यांच्या मंडळातल्या पोरांना व्यापारी बनवलंय, ते रेकॉर्ड बनवलं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. व अध्यक्ष उपाध्यक्ष इथं जमलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा माझा अजून एकदा जय मार्कंडेय.
वर्षापासून याचे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे माझ्यासमोर लहान लहान होते. काय आज बघता बघता ह्या लोकांनी आपण बघतोय की म्हणजे हे सगळे स्वतः मेहनत करून कधीही कुणाकडून जास्त सहकार्य न घेता यांनी ही जी हे जे आदर्श प्रतिष्ठान उभा केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांची तळमळ आणि त्यांचं कार्य जे हे दिसून येतं. नेहमी ते बघतानाच मला असं वाटतं की नेहमी हे इतकी जे मेहनत करत असेल तर यांच्या पाठीशी आपण नेहमी राहायला पाहिजे. म्हणून जेवढं जे काही माझ्याकडून होत असेल ते मी नेहमी यांना सहकार्य करतो, कारण की हे मंडळ माझंच आहे.
हे कुणाचं इतरांचं नाही आहे. आज बघता बघता आज एवढे जे मुलं इथं जे सगळेजण जमलेले आहेत ते सगळे ह्या आदर्श प्रतिष्ठानचे जे आहेत कार्यकर्ते आहेत, त्यांच्या मनात त्याच्याबद्दल एक आदर आहे. आणि जसं म्हटल्यासारखं आपण नेहमी बघतो की इतर ठिकाणाहून बरेचसे जे प्रतिष्ठान किंवा जे मंडळ आहेत ते येतात, तर अशी जी जिद्द जी आहे ती आपल्या मनात यायला पाहिजे. ह्या जिद्द आज तुम्ही जी छोटीशी ज्योत पेटवली होती, आज मला वाटतं की ती बघता बघता एक मोठ्या मशालीत रूपांतर होत चाललेली आहे ती, आणि ती येत्या काही काळात लवकर एक मोठा पेट घेऊन जे आपल्याला पाहिजे, वाईट विचार जे पण काय आपल्या भागामध्ये आहे किंवा आपल्या लोकांच्या मनामध्ये आहे त्यांचा नाश करेल आणि जे आपल्या समाजासाठी जे गरजेचं आहे ते याच्यातून निष्पन्न होईल आणि आपल्या समाजातील इतर मुलांना आणि समाजाला याचा फायदा होईल. आज श्रीनिवास भाऊ श्रीनिवास भाऊ संघांना इथं बघून मला आनंद झाला, कारण की ते देखील या प्रतिष्ठानला नेहमी सपोर्ट करतात. मला माहीत आहे भाऊ, तुम्ही पण ज्याच्यामध्ये हे करता, सहभाग घेता, आणि अशी व्यक्ती पण जी आहे समाजाला खूप गरजेची आहे, खूप गरजेची आहे. त्यामुळे मलाही असं वाटतं की आपण त्यांना सहकार्य करू, ते आपल्याला सहकार्य करतील आणि असंच अशाच प्रकारे आपल्या समाजाला आपण पुढे घेऊन जाऊ. मार्कंडेय स्वामींच्या चरणी माझी एकच इच्छा आहे आणि एकच प्रार्थना आहे की लवकरात लवकर आपल्या समाजाला एक योग्य दिशा मिळावी, एक योग्य व्यक्ती आपल्या समाजाला मिळावा जो की आपल्या समाजाचं प्रतिनिधित्व करेल असं म्हणून. आणि आज जे पदाधिकारी जे निवडण्यात आलेले आहेत ते त्यांचं कार्य बघून त्यांना इथे निवडण्यात आलेलं आहे. माझ्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अशाच प्रकारे तुम्ही कार्य करत राहा आणि आदर्श प्रतिष्ठानला एका मोठ्या उंचीवर घेऊन जाऊ आपण. आणि याच्यामध्ये पवन बल्ला, श्रीकांत, पवन कोमटी, हेमूल सगळेजण जे आपले आहेत हे सहकारी, हे खूप तळमळीने काम करतात. नेहमी आपण यांच्या पाठीशी राहू. आज जे जे पदाधिकारी निवड झालेली आहे तुम्हाला सगळ्यांना ते मान्य आहेत का? सगळ्यांना मान्य. हे एक उत्तम जे आहे की जे सगळ्यांच्या मनात आहे त्यांची निवड झालेली, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांनी त्यांना टाळ्या वाजवून माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.